पोस्टे बाळापूर येथे गांजा व देशी पिस्टलसह मोठी कारवाई. बाळापूर पोलीस ठाण्याच्या पथकाने ग्राम पारस येथे मोठी कारवाई करत 14 किलो गांजा, देशी बनावटीचे पिस्टल आणि एक राऊंड असा एकूण 4,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस ठाण्याचे ठाणेदार अनिल जुमळे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. ग्राम पारस येथील रहिवासी अंकित प्रकाश दोरे, वय 22, हा आपल्या राहत्या घरी गांजाची विक्री करत असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी दोन पंचांच्या समक्ष घरझडती घेतली. झडती दरम्यान आरोपीकडून 14 किलो गांजा, देशी पिस्टल आणि एक जिवंत राऊंड जप्त करण्यात आले. सदर प्रकरणात आरोपी विरुद्ध प्रचलित कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अनमोल मित्तल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या मोहिमेत पोलीस निरीक्षक अनिल जुमळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज काबळे, पोलीस उपनिरीक्षक प्रियांका पाटील, पोलीस कर्मचारी गोपालसिंग ठाकूर, अनंत सुरखाडे, अकुंश मोरे, संजय टाले, साहेल खान, निखिल सूर्यवंशी, सदीप पेड, सचिन कानडे, सुरेश बाळसाकळे, प्रवीण अवचार, चालक सिद्धार्थ कोचाडे.